पुण्यातही तळेगाव इथं आयोजित रोजगार मेळाव्यात केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. आतापर्यंत देशभरात बारा रोजगार मेळावे आयोजित करण्यात आले असून त्यात साडेसात लाख तरुणांना सरकारी नोकरीमध्ये काम करण्याची संधी मिळाली असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवा पिढीनं पंतप्रधानांना साथ द्यावी असं आवाहन मोहोळ यांनी केलं.
या देशाची युवा शक्ती ही जी आहे ती निश्चितपणे ती सशक्त झाली पाहिजे, ती चांगल्या पद्धतीनं या देशसेवेमध्ये लागली पाहिजे आणि या देशातली बेरोजगारी संपली पाहिजे. अशा अनेक दृष्टिकोनातून मला वाटतं आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे.
या रोजगार मेळाव्यात केंद्र सरकारच्या विविध विभाग आणि संस्थांमधल्या सुमारे पाचशे उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.